गेला. एखाद्याचं जर नजर बसली पखवाजाला बरं का माऊली, समजायचं धोप फुटलंच. काही सांगताच येत नाही की नजर झाली की ते काम हे होत. आणि मध्यम जी नजर असते, माता माऊल्यांना वाईट नजरेचा लय अनुभव. काही काही जर तळीव वळीव जर यांनी सुरू सगळ्या तिची त्या नजरेने चांगलंही होत नाही, त्या नजरेने वाईट सुद्धा होत नाही. त्या नजरेला म्हणतात सामान्य नजर. आणि एक नजर अशी आहे, त्या नजरेने फक्त माणसाला पाहिलं की त्या माणसाचं जीवन परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. आणि ती नजर आहे संतांची कृपा कटाक्ष न्याहाळिली, कृपा कटाक्ष न्याहाळिली. माऊली सांगतात मला, कृपा कटाक्ष न्याहाळिली, आपुल्या पदी बैसविली, बाप रखुमा देवीवरु विठ्ठले, भक्ता दिधले वरदान. न्याहाळणं. जसं काशवी देखील आपल्या मुलांना काय करते? न्याहाळते. हो, आई देखील आपल्या मुलाला न्याहाळते. नजरेवरून माणसं कळतात बरं का, नजरेवरून कळतात. हो, यांच्या आतमध्ये काय चालू आहे.
शत्रूला पाहिल्यावर तुमची नजर अशी सजल होती ना, प्रेमळ होती का? कशी होती? हा, असे डोळे वटारून पाहता तुम्ही. कोणाकडं? शत्रू. मित्र आला की अरे तुझीच वाट पाहतो. मित्र आला की, मुलगा पुढे जर आला की ते नेत्र सजल होतात आणि विरोधी कोणी जर समोर आला की नेत्र आरक्त होतात, त्याच्यामध्ये रक्त उतरत महाराज. त्याप्रमाणे नजरेचा खेळ आहे आणि तीन प्रकारची नजर आहे. ही काढण्याकरता यालाच काय म्हणतात? तो संत महात्मे जी नजर वाईट लागते ती काढण्याची क्रिया केली जाते, त्याच क्रियेला काय नाव आहे? आरती. भक्तिशास्त्रामध्ये तीन प्रकारची भक्ती आपण करत असतो. एक भक्ती आहे, एक भक्तीचं नाव आहे कायिक, एक दुसरी भक्ती आहे मानसिक आणि तिसरी भक्ती आहे वाचिक. कायिक भक्ती म्हणजे चटया टाकणे, झाडून काढणे, हो, तोफा लावणे, है का नाही? बँड बाजा वाजवणे, पखवाज वाजवणे, गायन, सगळी ही जी भक्ती शरीराने कष्ट करणे. काय काय सकाळी माता माऊल्या सकाळी येऊन सडा संमार्जन करतात, दिंडीमध्ये पायी चालणे, हे सगळ्या ज्या भक्ती येतात, तीर्थयात्रा करणे, ही शरीराने जेवढी क्रिया केली जाते त्या भक्तीचं नाव काय आहे? कायिक भक्ती, शरीराने केलेल्या भक्तीचं नाव. आणि दुसरी भक्ती आहे तिला मानसिक भक्ती म्हणतात. मानसिक म्हणजे मनाने सकाळी उठायचं.